ह्या संघटनांमध्ये जे कोणी सदस्य असतात किंवा पदाधिकारी, यांचा संबंध राजकारणाशी असतो का? हे मग राजकारणात सक्रिय होतात का?
हो, आपण संस्था म्हणून राजकारणाशी आमचा संबंध नाही.
वैयक्तिकरित्या?
वैयक्तिकरित्या आमचा सदस्य कोणत्याही राजकीय घडामोडीत असो, कुठल्याही राजकीय विचारधारेचा असो, ते त्याला त्याचं स्वातंत्र्य असतं. आणि उदाहरणादाखल सांगायचं, मुद्दाम म्हणून सांगायचं झालं तर आमच्याकडे प्रदीप चिन्नमवार आमचे संस्थापक अध्यक्ष, हे भाजयुमोचे जिल्हास्तरावर काम करणारे कार्यकर्ते होते आणि आताही भाजपमध्ये सक्रिय आहेत. त्याचप्रमाणे रितेश राऊत, आता नुकती जी नगर परिषदांची सार्वत्रिक निवडणूक झाली तिथे काँग्रेस पक्षाकडून सार्वत्रिक निवडणुकीत नगरसेवक म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आला. हे सगळे लोक आमचे सदस्य आहेत. त्यामुळे आमच्याकडे कुठल्याही विचारधारेला स्वयं जो आमचा हे असतो, स्वयंप्रेरणेने आमचा जो सदस्य असतो तो त्याच्या राजकीय जीवनात आणि आपल्या वैयक्तिक जीवनात तो काम करू शकतो. त्याला इकडे या संस्थेत कुठलं बंधन नाही. त्यामुळे सगळ्या स्तरावरचे विचारधारांचे लोक या संस्थेत आहेत आणि या संस्थेचा तसा राजकीय संबंध मुळीच नाही.
आता नुकताच तुमचा जो कार्यक्रम पार पडला, सोहळा तुमच्या संघटनेचा उमरेड युथ फाउंडेशन, त्या ठिकाणी व्यासपीठावर विविध पक्षांचे मोठे नेते सुद्धा पाहायला मिळाले.
बरं, नक्कीच नक्कीच.
तर त्यामागचं काय कारण सांगा, म्हणजे काय उद्देश होता नेमका यावेळेस?
मी आता सांगितलं की ही संस्था काही राजकीय नाही, त्यामुळे त्या दोघांचा जे मान्यवर आमच्या मंचावर होते त्यांचाही त्या अर्थाने राजकीय अर्थाने त्या कार्यक्रमात येणं नव्हतं. कारण सन्माननीय महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संजयजी भेंडे, सहकार क्षेत्रातलं महाराष्ट्राचं मोठं नाव आहे, ते त्या कार्यक्रमात होते. त्याचं वैयक्तिक कारण असं आहे, मी मुद्दाम वैयक्तिक कारण ऑनस्क्रीन सांगतोय की मी ज्या बँकेत संचालक आहे त्या बँकेचे ते अध्यक्ष आहेत आणि उमरेड युथ फाउंडेशनच्या अनेक कार्यक्रमात यापूर्वी आलेले आहेत. त्यांचं नेहमी आम्हाला पाठबळ आणि मार्गदर्शन मिळत राहतं. ते स्वतः सुद्धा मैत्री परिवार संस्था या संघटनेचे नागपूरचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे त्या अर्थाने ते इथे आले होते. प्रदेश भाजपा उपाध्यक्ष असणं हा एक जोडीला होता. त्याचप्रमाणे सन्माननीय राजेंद्रजी मुळक इथे आलेले होते, माजी मंत्री महाराष्ट्र शासन. त्यांचा माझा वैयक्तिक मैत्रीचा संबंध आहे आणि राजेंद्रजी मुळक हे जरी राजकारणात असले तरी उमरेडकरांसाठी ते एक युवकांसाठी प्रेरणादायी नेतृत्व आहे. त्यामुळे त्या अर्थाने ते आले होते. त्यामुळे आमच्या कार्यक्रमात आजपर्यंत अनेक संघटनांचे, अनेक राजकीय विचारधारांचे लोक येतात आणि हे आमचं खऱ्या अर्थाने आमचं भाग्य आहे की या सगळ्यांचं पाठबळ आणि मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. त्यामुळे त्या राजकीय अर्थ त्याचा काढू नये, मुद्दाम ते आलेले आहेत, याच्यात काही शंका नाही.
भविष्यात तुम्हाला कधी राजकारणात सक्रिय होण्याची म्हणजे इच्छा आहे?
आज तर त्याचं उत्तर मुळीच नाही.
सध्या तुर्तास नाही.
तुर्तास नाही असं म्हणता येईल की माझ्या स्वतःच्या पिंडाला ते नाही, परंतु पुढे कोणाच्या आयुष्यात काय कलाटणी येणार आहे हे काही आज सांगणं शक्य नाही. पण आज त्याचं उत्तर निश्चितपणे ठामपणे नाही.
नाही, ठामपणे नाही.
उमरेड शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे कितीतरी आतापर्यंत पदावर आलेत आणि गेलेत, पण काही काही समस्या मूलभूत दैनंदिन उपयोगाच्या ज्या अजूनही तशाच खितपत पडलेल्या आहे. उदाहरणार्थ झालं तर उमरेड शहरामध्ये जे वर्दळीचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी स्वच्छतागृह नाहीत, म्हणजे आठवडी बाजार आहे, मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील महिला इथे येतात. बायपास चौक झालं किंवा बाजारपेठ झालं किंवा संताजी जगनाडे भिसीनाका चौक झालं, अशा कुठेच त्या सुविधा दिसत नाही. तर यासारख्याच अन्य समस्या त्या सोडवण्यासाठी आपण सूचक म्हणून आपली काय भूमिका राहील?
एक खरं आहे की बऱ्याच वर्षांपासून 2-3 समस्या तरी मुद्दाम तुम्ही ज्या सांगितल्या त्या निश्चित गंभीर समस्या आहेत आणि त्याचं नित्यदर्शन आम्हाला होत असतं, कारण आम्ही मार्केटमध्ये असतो, बाजारपेठेत असतो आणि अनेक पुरुषांना ठीक आहे, मी असं म्हणजे ते आता विशेष उल्लेख करत नाही, परंतु पुरुषांना तशी फार अडचण होत नाही, परंतु महिला भगिनी ज्या येतात मोठ्या प्रमाणात मातृशक्ती बाजारपेठेत येते आणि वर्दळीच्या ठिकाणी असते, त्यांच्यासाठी स्वच्छतागृह न राहणं म्हणजे एक्सक्लुझिव्ह स्वच्छतागृह न राहणं त्यांच्यासाठी केवळ असलेले, ही खरंच मोठी शोकांतिका आहे. आणि एक चांगली समस्या जी आम्हाला सुचवली तुम्ही, सूचक म्हणून आमची भूमिका ही राहील की शासन दरबारात त्या सगळ्या समस्यांना मार्गी काढण्याचा प्रयत्न जे विद्यमान जे काही पदाधिकारी असतात किंवा ज्यांच्याकडे आता सत्ता आहे त्यांनी केली पाहिजे. परंतु येणाऱ्या वर्षा 2 वर्षात मी तुम्हाला सहज एक सांगतो की काही ठिकाणी ही समस्या जर नाही सोडवण्यात आली तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून आमचाही असा प्रयत्न मला वाटते की आम्ही त्याच्यात मागे राहिलेलो आहे, निश्चितपणे ही कबूल करतो की ही समस्या सोडवण्याचा आमचाही प्रयत्न राहिला पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही नक्की करू. तर येणाऱ्या काही कालखंडात याचा काहीतरी मार्ग निघतो का याचा प्रयत्न जाणीवपूर्वक आणि सूचक म्हणून असो की स्वतः करायचं म्हणून असो ते नक्की करण्याचा प्रयत्न करू. एक आणखी मला असं वाटते सतीजी, तुमच्याही माध्यमातून, कारण समाजापर्यंत अनेक समस्या पुढे आणण्यामध्ये पत्रकार बंधूंचा मोठा हात असतो, त्यांनीही आपल्या माध्यमातून या समस्यांना अधिक प्रखर केलं पाहिजे. कारण ट्रॅफिक सिग्नल आता लागल्यानंतर आपण जी काही ठिकाणी समस्या सोडली असं वाटते, पण काही ठिकाणी ती नसल्यामुळे जी आता काल परवा जो अपघात झाला किंवा असं झालं, या सगळ्या गोष्टींकडे शासन दरबारात तुम्ही पाठपुरावा सुद्धा करावा आणि आम्हालाही पुढच्या काळात कुठल्या समस्येला कसं पुढे हे करता येईल त्याच्यासाठी सूचना पण कराव्यात, तर याचा प्रयत्न आमचा नक्की राहणार आहे.
नक्कीच. अतिशय समाजोपयोगी विचार अनिलजींनी या ठिकाणी आज मांडले. तर ते गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात तर कार्यरत आहेतच, पण उमरेड शहराच्या विकासासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपणारे ते आहे. यांनी आपले विचार आज Vidarbha आवाजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडले. त्यांना भविष्यात काय करायचं आहे, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय मार्मिकपणे सांगितल्या. युवकांनी कसं राहावं, काय करावं, कशा पद्धतीने जीवनाचा प्रवास सुखकर करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी आज आपल्यासोबत व्यक्त केल्या. आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू नव्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
नमस्कार.